मतदारसंघामध्ये आपला कळवा उद्ध्वस्त होईल अशी भूमिका जो ज्यांनी कोणी हा प्लॅन केला आहे त्याची आहे. कळव्या नाक्यावर जे सुरुवात होते ते फार खारेगाव पर्यंत जाते. तुम्हाला दिसत असेल की टाकी वाटीने असलेल्या बिल्डिंग आणि या पिवळ्या लाईन मध्ये जो विपरीत रस्ता आहे, तो रस्ता दिलेला आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये देखील खूप रस्ते.
लोडिंग लेट नाही.
आता हे रस्ते म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि गव्हर्नमेंट करणार कशी आहे? कारण का ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जवळजवळ 450 बिल्डिंग उद्ध्वस्त होते, काही सोसायट्या उद्ध्वस्त होतात. आता आपण पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला त्या सोसायट्याच दाखवतो कुठल्या कुठल्या आहेत.
मोबाईल
आणि ते सगळं बघितल्यानंतर आपल्या एक लक्षात येत आहे की हा सुनियोजित प्लॅन, म्हणजे हा प्लॅन काही उद्दिष्ट मनात ठेवून केलेला प्लॅन. आता त्रिमूर्ती प्लॅन पास सोसायटी त्याच्या आतमधनं डीपी प्लॅन गेला, सह्याद्री प्लॅन पास सोसायटी त्याच्या आतमधनं गेलाय. म्हणजे ह्या दोन्ही बिल्डिंग किंवा या दोन्ही सोसायटी उभ्या आयुष्यात रिडेव्हलपमेंट करू शकणार नाही. आणि जर करायचंच असेल तर त्याला एखाद्याचा काष्टा पकडावा लागेल. तो काष्टा कोणाचा पकडायचा आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. मनीषा नगर उद्ध्वस्त होत आहे, नाक्यावरच्या सगळ्या बिल्डिंग उद्ध्वस्त होत आहेत. सुदामा खारेगाव, सुदामा त्रिमूर्ती, साईबाबा नगर, सह्याद्री, हे झालं इथलं या साईड.
लांब साईडला कर.
हे कुठला नवीन आलाय तो?
हे आता
चेहरा दिसत नाही त्यातला.
हे आहे खारेगाव मधील गावठाणातले रस्ते. म्हणजे प्रत्येकाचं घर जवळजवळ 100 वर्ष 200 वर्ष जुनी असलेली घर, त्यांची गावदेवी,
चेहरा दिसत नाही.
बटनावर लावून, बटनावर लावून
जरीमरी मंदिर,
क्लोज कर.
जुने आहे कधी म्हणजे.
म्हणजे जो विकास होणं शक्यच नाही त्या विकासाचं स्वप्न दाखवतं कशाला?
आणि परत कधी या लोकांना तुम्ही कुठे जागा देणार? यांचं रिडेव्हलपमेंट रोखण्याचं काम तुम्ही मुद्दामून करताय. हे विशिष्ट उद्देशाने करण्यात आलेला हा प्लॅन आहे. या प्लॅन मध्ये हजारोंचे संसार रस्त्यावर येणार आहेत. जर बिल्डिंग 401 बिल्डिंग उद्ध्वस्त होणार तर प्रत्येक बिल्डिंग मध्ये आपण 20 फ्लॅट करूया, जास्त नाही. हा म्हणतोय मिलिंद म्हणतोय की दोन्हीकडचे मिळून 1000 बिल्डिंग येईल. 1000 बिल्डिंग तरी त्याला आपण 500 करूया, एकामध्ये 20 फ्लॅट. किती आले? आता 10,000 घरं जर उद्ध्वस्त होणार असेल तर त्यांच्यामध्ये माणसं किती? 4 40,000 माणसांना रस्त्यावर आणणारा डीपी प्लॅन आहे. आम्ही याच्यावर जन आंदोलन उभारणार आहोत. कुठल्याही एका पक्षाचं हे आंदोलन नसेल तर ह्या सर्व पक्षांना एकत्र घेऊन आम्ही आंदोलन करू. आज आम्ही तसं आवाहन करणार आहोत. हे आमच्या लक्षात एका आर्किटेक्टने आणून दिलेलं आहे. हे काहीतरी विशिष्ट हेतू मनात ठेवून केलेलं काम आहे. अजून एक प्रकरण उघडकीस आणणार आहे. ते उघडकीस आणताना मला कावेरी सेतू किती मीटरचा आहे आणि कावेरी सेतूची मालकी कोणाकडे आहे ते पण बघायचंय आणि त्याचा FSI वापरता येतो का हे पण बघायचं. त्याच्यामुळे विकासाला आम्ही कधीच नाही म्हणत नाही, विकास करावा, विकास झालाच पाहिजे, not at the cost of human beings. माणसं जगली तर विकासाचा वापर होईल ना. तुम्हाला माणसांनाच मारून टाकायचं तर विकास काय कामाचा? आणि हे मूळ कळव्यातली माणसं तुम्ही कुठेतरी नेऊन ठेवणार ट्रान्झिट कॅम्प मध्ये, काय गरज नाही आम्हाला. त्यामुळे हा जो काही प्लॅन आहे हा कळवा आणि खारेगाव ही जी दोन जुनी ऐतिहासिक गावठाणं आहेत, ज्याला फार पूर्वीचा इतिहास आहे, ती दोन्ही गावठाणं उद्ध्वस्त होणार यासाठी मी पत्रकार परिषद बोलवली.
सर आपण
मी एक रोड प्रस्तावित केलेला होता, जो तिसरा पूल आहे. आपण राईट मारतो आणि आपण नवीन रस्त्याला जॉईन होतो. मी त्यांना सांगितलेला एक लेफ्ट मारा आणि तुम्ही स्टेट हायवेला आणि बायपासला जॉईन करा, म्हणजे मग सगळाच ट्रॅफिक जो काही गोंधळ होतो तो सगळा बदलून. आणि त्यांना माहिती मला वाटतं अमेरिकन मॉडेल करायचं आहे, त्यांना झाले. एकदम सुनियोजित असं सुंदर शहर अमेरिकेसारखं त्यांना कळवा आणि खारेगावला जाणार.
सेल्फी आला त्याचा.
सर, हा जो विकास आराखडा ठाण्यामध्ये निवडणुकीची आचारसंहिता जी झाली त्यावेळी अनेक आरोपी झाले होते काँग्रेसकडनं करण्यात आले आणि आता तुम्ही आरोप करताय, तर या संदर्भात त्यांनी काही
नाही, आता कसं आहे,
हो.
हरकती सूचना पण नोंदवल्यात का आपण?
आता आम्ही नोंदवू. आता हे तर आम्ही टीव्ही मार्फतच हरकत नोंदवली ना.
तू कुठल्या ह्याचा आहेस?
40-50 हजार
Thane voice, Thane
कुठल्या नवीनच आला.
माणसांना रस्त्यावर आणून तुम्ही काय साध्य करताय?
voice.
विकास हा लोकांसाठी असतो, लोकांना बेघर करून विकास करायचा नसतो.
Ma'am, ma'am, ma'am.
सगळ्या दुकानांच्या लाईन उद्ध्वस्त होणार, सगळे धंदे कुठे जाणार? Development at the cost of human being is not tolerable. हे बिलकुल आम्ही खपवून घेणार नाही. आता हे आज टीव्हीवर जाईल, लोक पेटून उठतील. एक साधी इथली जानकीनगर झोपडपट्टी तोडणार होते तर 5,000 माणसं रस्त्यावर आली. इथे 40 आणि 50 हजार माणसांचा तुम्ही गेम वाजवतात कशासाठी? का त्रिमूर्ती साईबाबा नगर ह्याच्या आतमधनं तुम्हाला डीपी प्लॅन हवेत कशाला? त्याच्या मागचं कोण आहे? तुम्हाला कोणाला मोठं करायचंय?
एकीकडे पुनर्विकास रोखला जातोय, नेमका ह्यामागे उद्देश काय असू शकतो तुम्हाला वाटतं?
तोच आम्ही शोधतोय उद्देश, तुम्ही पण शोधा की त्रिमूर्ती, साईबाबा, सह्याद्री या तीन सोसायटी, सुदामा या तीन सोसायटीचा पुनर्विकास हा अडेल कसा आणि अडताना तो कोणाच्या मदतीने पुढे जाईल? ते असे करोडो रुपयाचे भ्रष्टाचाराचे हे करतात कशाला? आणि एवढीच हौस आहे तर ठाण्यात तर करा ना डीपी प्लॅनचे रस्ते उघड. कळव्यातल्या विशिष्ट भागात तुम्हाला डीपी आणायचे, कशाला आणायचे? आणि कळव्यामध्ये काय एवढं ट्रॅफिक जॅम होत नाही आता. तिसऱ्या पुलामुळे कळव्यातल्या लोकांना चांगली हे मिळालेली. आणि जर तो मागचा रस्ता जो आम्ही सुचवलाय, जो खारेगाव मार्गे जाईल, तो झाला तर मग कधी ट्रॅफिकच होणार नाही. ट्रॅफिकचा विचार करून डीपी प्लॅन आणता ना. आता काय इथे उघड्या जमिनी नाही आहेत. अरे कमीत कमी महानगरपालिकेने जिथे उघड्या जमिनी आहेत तिथे होणारी अतिक्रमण तर रोखावी.
उमऱ्यामध्ये, कौशामध्ये, शीलच्या बाजूला उघड्या जमिनींवरती डीपी रोडवरती आजही बिल्डिंग चालू आहेत. करणार का ऑफिसर्सला सस्पेंड? ऑफिसर्सच्या परवानगीने डीपी रोडवरती बांधकाम चालू आहे. माझं सौरभ राव यांना आव्हान आहे की डीपी रोडवरती बिल्डिंग होत आहेत. आम्ही वारंवार सांगतो डीपी रोडवरती बिल्डिंग होत आहेत. काय नाही, मस्त अधिकारी खातायत 300 रुपये स्क्वेअर फीट, मस्त भाव लावलाय. मेन रोडवरती बिल्डिंग होत आहेत, स्टेशनच्या जवळ बिल्डिंग होत आहेत, 9-9 बिल्डिंग एका एरियात चालू आहेत. कोणाला काय पडलेली नाही, पाणी पुरवठा होत नाही. याचं कारण इलिगल बिल्डिंग. कोणाला लक्ष द्यायला वेळ आहे गरिबांच्याकडे? आपलं नौपाडा सांभाळलं की आपलं काम झालं. ठाणा नौपाडा पुरतं मर्यादित आहे, कारण का सुशिक्षित वर्ग फक्त नौपाड्यात राहतो, बाकी सगळे अशिक्षित, अनपढ, गवार. हे आम्ही सहन करणार नाही. याच्यातला एक इंच सुद्धा डीपी प्लॅन पुढे जाऊ देणार नाही.
सर, हा संशोधन विकास आराखडा बिल्डर लॉबीसाठी तयार केलेला असं वाटतं.
तुम्ही पत्रकार आहात, शोधा ना. आम्ही एवढं तुम्हाला रस्ते ओपन करून देतो, आता त्या रस्त्यांना पुढे तर जा. विडा त्रिमूर्ती, साईबाबा नगर, शोधा, तुम्हाला काय दिसतं ते कळेल.
तर ठाण्यानंतर आता कळव्यामध्ये देखील आशरने आता डोकेवर काढलेले आहे. तो त्यांना देण्यात आला स्वतंत्र प्लॅन. काय वाटतं, आशर सारख्यांना कुठेतरी आता ह्या ठिकाणी त्यांचं इमारत
मला मी तर आशरला आता ठाण्याचा मालकच समजायला, म्हणजे तो महाराष्ट्राचाच मालक झाला असता आता थोडासा, पण तरी काय भरोसा नाही त्यांचं, सगळ्यांचे चांगले संबंध असतात त्याच्यामुळे.
पण निवडणुकीच्या काळात एक येतो सेफ आहे असा नारा दिला होता. तुम्ही आता एक येतो सेफ आहे असा नारा तुम्ही होता निवडणुकी. काय वाटतं, आता या कळव्यामध्ये सेफ आहेत का तुम्ही?
हे तो सेफ आहे, एक आहोत आता, तर सेफ आहोत, येऊन दाखवा कळव्यात. तर आता विषय बंद करूया.
हरियाणाच्या निवडणुका झाल्यानंतर मी सातत्याने बोलत होतो की संध्याकाळी 5 ते रात्री 11 याच्यामध्ये जे पर्सेंटेज राईज होत आहे ते अचानक कसं काय होतं? हरियाणा बरोबर जम्मू काश्मीरचा निवडणूक होती आणि आपल्या बरोबर झारखंडची निवडणूक होती. आता मी तुम्हाला इथे दाखवतो, 7.83% वाढ झाली आहे 5 ते 11 मध्ये. संध्याकाळी 5 ते 11 मध्ये 86%, 83% वाढ, 7.83% वाढ झाली. याचा अर्थ 76 लाख मतं त्या दरम्यान पडलेली.
ते रात्री 11
6 वाजता तर नेट बंद होतं.
या कधी घेतात.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये फक्त 1.5% वाढ झालेली आहे आणि याबाबतची कुठलीही माहिती इलेक्शन कमिशन द्यायला तयार नाही. झारखंड जे आम्ही जिंकलो, आम्हाला जिंकताना काय होतं ते बघा, 1.79 after 5 PM to 11 PM, आपलं कुठे 7.83 आणि झारखंड 1.79. Phase 2 0.86 increase, म्हणजे फक्त 1 लाख वोट वाढले. Large voting percentage after 5 PM, म्हणजे आपण 5ला जरी 5 ते 6चा जरी धरलं तर साधारण 6:15 पर्यंत सगळं संपतं, 6:15 पर्यंत जरी संपतं. आपण 200 म्हणजे किती बूथ कॅल्क्युलेट केलं तर साधारण 60-40 सेकंदात कुठेही होत नाही, 1-1.5 मिनिटं लागतोच. आपण समजूया 60 वोट पडले अख्ख्या महाराष्ट्रात, किती होती?
आता तुम्ही बघा, बीजेपी कुठे जिंकलं? हरियाणा. किती वाढली मतं? 6.73% बीजेपी जिंकली. 7.83% बीजेपी जिंकली. काही हरियाणाच्या जिल्ह्यांमध्ये 10-10% वाढ दाखवली. इलेक्शन कमिशनने आतापर्यंत हे का झालं, कसं झालं याच्याबद्दल एकही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही, एकही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही. आणि माझं नेहमीच म्हणणं आहे की इलेक्ट्रॉनिक तुम्ही म्हणता ना की हे काय ते वायफाय चालत नाही, हे चालत नाही, ते नाही, स्टँडर्ड मशीन कम्प्युटर आहे आपलं. कम्प्युटर काय म्हणतात की हे कॅल्क्युलेटर आहे, टक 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 आलं पाहिजे. मग 7 तासांनी कशाला जाहीर करता? 6 वाजता एक पर्सेंटेज जाहीर करता, 8 वाजता एक पर्सेंटेज जाहीर करता आणि शेवटी दुसरं पर्सेंटेज जाहीर करता. आणि आज मस्कनी स्टेटमेंट दिलेलंच आहे की कुठलेही काय ते इलेक्शन मशीन काय EVM
TV.
is subject to hacking.
Sir, Haryana पाहिजे तर जम्मू काश्मीर फेकायचं आणि महाराष्ट्र पाहिजे तर झारखंड फेकायचं, हा प्लॅन आहे.
हा म्हणजे असं आहे की एक ससा द्यायचा आणि हत्ती घ्यायचा.
हा बीजेपीचा प्लॅनच आहे का?
आणि मी आज नाही बोलत आहे, हे मी 2014 पासून सांगतोय की आवाज उठवा, आवाज उठवा, आवाज उठवा. तेव्हा कुणीच तयार नव्हतं माझ्याबरोबर यायला. आणि मी सातत तुम्ही बघा, ह्या निवडणुकीच्या आधी पण मी बोललो की धोका ईव्हीएम मधनच होणार तुम्हाला. आणि बघा तुम्ही पॅटर्न बघा ना, हे बघा पॅटर्न बघा. सुहास कांदे 1,38,068, माणिकराव कोकाटे 1,38,565, नरहरी झिरवळ 1,38,622, छगन भुजबळ 1,35,023, हिरामन खोसकर 1,17,575, Nitin Pawar 119,191, Dilip Bankar 120,253, Rahul Dikhale 156,25246, Dada Bhuse 158,284, Dilip Borse 159,6081, Devyani Farande 105,689, Rahul Aher 104,486. हे सगळे नाशिकचे मतदारसंघ.
म्हणजे पॅटर्न दिसतो तुम्हाला याच्यात, ही पॅटर्न वरती जाऊन त्यांनी ते केलेले. तसंच महाराष्ट्रामध्ये 5,04,383 अधिक मतं आली. ही अधिक मतं येतात कुठनं? अधिक मतं येतात कुठनं? कारण का जेव्हा तुम्ही निवडणूक संपते, आज असं सांगू शकते, निवडणूक संपते तेव्हा तुम्ही ते सील करता, त्याच्यात टोटल आलेली असते, हो ना? 17चा फॉर्म देतात, त्या टोटल आणि ही टोटल मॅच व्हायला पाहिजे. मग 5 लाख मतं वाढतात कुठनं? म्हणजे याचा अर्थ ज्या अर्थी वाढतात त्या अर्थी कुठनं तरी कमी पण होत असणार. संसदेला जागा इथेच आहेत. म्हणजे हे महाराष्ट्र ताब्यात घेण्याचं 2020ला त्यांचं ठरलं होतं. पहिल्यांदा पक्ष फोडले, निवडणूक आयोगाला मॅनेज केलं, निवडणूक आयोगाने.